खाली बघा तिकडे कोरला फाट्या रोडला वजय असे झालंय पूर्ण वरून, आणि इकडे असं अजून व्हायचं आहे तिकडे दोन. आणि आपला लांजातील उड्डाण पूल बघितलाच असेल, एक वन चुकीचा गेलाय. आता टेक टू करतो आणि editor cut the clip and. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग हा काही स्पेशल, कारण आज नवीन एक कॉन्टेंट भेटला आहे. आणि बघा आपली गाडी आज इथे धुतलेली आहे काल, आणि आता जातो मी कॉलेजला. आणि कॉन्टेंट म्हणजे असं आहे की आपण लांजात आता उड्डाण पूल तुम्हाला दाखवतो. चला, अरे अरे गाडीतलं पेट्रोल संपलं, तर या गाडीत टाकूया पेट्रोल. तर आता फायनली जातो कॉलेजला. चला बघत जातो. हा बघा इथे एस टी ट्रेनच्या इथला हा तेथून आपला उड्डाण पूल चालू आहे अजून तो. हा बघा इकडे खाली आहे. जो आता तुम्ही उड्डाण पूल बघितलात ना, त्याचं आता काम चालू आहे. तो थोड्याच महिन्यांनी आता बनेल तो, म्हणजे पूर्ण काम नाही आहे, ते अर्ध झालं काम. तर आता शाळेत इथं आलो आहे, आता जातो शाळेचे शाळेत. चला, तर आता शाळा सुटलेली आहे, आता जातो घरी. चला, खाली बघा तिकडे कोरला फाट्या रोडला वजय असे झालंय पूर्ण वरून, आणि इकडे असं अजून व्हायचं आहे. तिकडे दोन झालेत मध्ये. आता एक शॉर्ट व्हिडिओ बनवतोय, त्यासाठी बघा हे डंबल्सने एक शॉर्ट व्हिडिओ बनवतोय यूट्यूबला आणि इंस्टाला. यूट्यूबला आपल्याला इथेच दिसेल बघा खाली, आणि इंस्टाला बघा SAHIL LAMBORE त्रेसष्ट सर्च करा आणि फॉलो करून घ्या. आता चला रील्स बनवतो, तुम्ही फक्त लगेच जाऊन बघा. Bye bye.
टेक वन चुकीचा गेला आहे, आता टेक टू करतो आणि editor cut the clip and take two करतो. चला, पहिल्यांदा टेक टूमध्ये आपला आलाय शॉर्ट क्लिअर झाला आहे. आता थोडीफार एडिटिंग करूया शॉर्ट व्हिडिओची आणि नंतर या ब्लॉगची पण एडिटिंग करूया. तर भेटूया या ब्लॉगची एडिटिंग करताना आणि शॉर्ट व्हिडिओची. तुम्हाला दाखवतो कसं करायचं असते ते एडिटिंग. त्यासाठी पहिला सबस्क्राईब करून घ्या. पैसे ब्रो. काल एक रील एडिट केली होती, शॉर्ट शॉर्ट रील टाकली होती एक यूट्यूबला आणि इंस्टाला. इंस्टाला थोडीफार चालली आणि यूट्यूबला थोडीफार नाही, मध्ये आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूबला जाऊन बघा. यूट्यूबलाच आता तुम्ही आता बघा, आता यूट्यूबलाच बघा जरा जाऊन, ती मस्त आहे कॉन्टेंट क्रिएटर ब्रो. आणि आपला लांजातील उड्डाण पूल बघितलाच असेल. आता चला डायरेक्ट आपला सबस्क्राईब करून घ्या यूट्यूब चॅनलला, इंस्टाला लगेच जाऊन सबस्क्राईब करा. आता थोडीफार एडिटिंग करतो, जरा थांबा. एडिटिंग कुठे गेले अजून? शॉर्ट व्हिडिओ हा रील्स ती इंस्टा आणि यूट्यूबला गेले आणि आता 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 लॉंग व्हिडिओ एडिट करतो. चल आता आता लॉंग व्हिडिओ एडिट करतो. चल, एडिटिंग पूर्ण झाले आणि आपला ब्लॉग आणि रील्स आवडली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आजचा पुरते एवढा ब्लॉग बस. आणि आवडले असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. Bye. Bharat versus England test series ही दोन दोननी जिंकलेली आहे इंडिया आणि भा इंग्लंड. आणि आता तिसरी मॅच कोण जिंकतं हे बघूया. तर आता ब्लॉग आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. बाय.